social audit हा शब्द भारतीय समाजासाठी तसा नवीन आहे. अर्थकारणीय दृष्टिकोनातून फायनान्शियल डायमेन्शननी केलेला अभ्यास म्हणजे social audit अशी याची परिभाषा आहे. प्रमुख तीन पॉइंट्स निवडलेले आहेत आपण. पहिला आहे मानवीय दृष्टिकोन. मानवीय दृष्टिकोन म्हणजे ह्युमन टच. दुसरा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आपण याच्यामध्ये घेणार आहोत की देशाच्या तरुणाईची अवस्था काय आहे. आज आपण बघितलं की तरुणाईला जेन झेड, जेन झी ज्यांना म्हणतात, ते फार वेगळ्या प्रकारे विचार करणारे लोक आहेत. हा जेन झेड, जेन अल्फा काय आहे? भारत देश हा अजून जवळपास तीस वर्ष जगातला सर्वात तरुण देश आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा याच्यातला संविधानिक यंत्रणा, ज्याच्यामध्ये मुख्यतः शासन प्रशासन येते. आज तरुण ज्या मोठ्या संख्येने नशेच्या आहारी जात आहे, कोणाचं ऐकत नाही किंवा त्यांच्याशी कसं संवाद साधावा हा प्रश्न सर्व साधारण लोकांना पडलेला आहे. तर अशा वेळी आपण तरुणांचं हे उत्तरदायित्व लक्षात घेतलं पाहिजे. सर्वप्रथम मी मॅक्स Maharashtra चं अभिनंदन करेल की social audit with Dhanraj Vanjari या नावाने हा शो होत आहे आणि नवीन वर्षात दोन हजार सव्वीसमध्ये याचं प्रत्यार्पण होणार आहे. हे करणं आवश्यक का आहे? राजकारण, समाजकारण, अर्थकारण, साहित्य, मीडिया या सगळ्या गोष्टींचा एकंदरीत परिणाम काय आहे? आणि कौतुकाचं बाब म्हणजे social audit हे जे नाव आहे ते कुठून आलं याचा आपण थोडासा विचार करून सुरुवातीला, नंतर आपण राजकारण आणि समाजकारण, अर्थकारण याच्यावरती येऊया. सर्वप्रथम social audit हा शब्द भारतीय समाजासाठी तसा नवीन आहे आणि स भारतीय संविधानामध्ये social audit असं कुठेही नमूद केलेलं नाही आहे. पाश्चात्य देशांमध्ये social audit कसं होतं, त्या धर्तीवर काही वर्षापासून नवीन उपक्रम म्हणून social audit हे भारतामध्ये व्हायला लागलं. मनरेगा हे त्याचं एक चांगलं उदाहरण आहे. परंतु त्याच्यामध्ये होतं काय की सरकारने, प्रशासनाने किती पैसे लोकांचे जमा झालेले हे जनकल्याणासाठी वापरले, कुठल्या योजनेअंतर्गत वापरले आणि ते खरोखरच शेवटचा जो माणूस आहे, we the people of India ज्याला आपण म्हणतो, त्याच्यापर्यंत ते पोचले, किती पोचले, किती नाही पोचले, त्याला काही लाभ झाला नाही झाला, एकंदर अर्थकारणीय दृष्टिकोनातून फायनान्शियल डायमेन्शननी केलेला अभ्यास म्हणजे social audit अशी याची परिभाषा आहे. परंतु ही परिभाषा काही अंशी बदलण्यामध्ये दोन हजार पंचवीसला एक कायदा पारित करण्यात आला संसदेमध्ये. त्या कायद्याचं नाव आहे विकसित भारत गॅरंटी रोजगार आणि आजीविका मिशन कायदा दोन हजार पंचवीस. या कायद्यामध्ये सुद्धा थोड्याफार फरकाने हाच बदल दाखवलेला आहे, परंतु कुठेही social audit असा शब्द वापरलेला नाही. सामाजिक परीक्षण किंवा सामाजिक अर्थक्षेपण असा शब्द असला पाहिजे होता, तो याच्यामध्ये कुठे आलेला दिसत नाही आहे. मग आता आपण जे social audit करतोय ते नेमकं काय आहे? जनतेसमोर हा प्रश्न पडेल की हे काय आहे social audit? तर सोशल ऑडिटचे प्रमुख या शो पुरते तीन पॉइंट्स निवडलेले आहेत आपण. त्याच्यामध्ये पहिला आहे मानवीय दृष्टिकोन, म्हणजे ज्या काही समाजामध्ये राहणाऱ्या व्यक्ती आहेत त्या व्यक्ती मनुष्य आहेत आणि मनुष्य म्हणून त्यांच्या ज्या किमान गरजा आहेत त्या गरजा भागवण्यामध्ये शासन आणि प्रशासन हे सक्षमरित्या पास झालंय की नाही झालंय, कुठे न्यूनता आहे, त्याची आकडेवारी काय आहे. मानवीय दृष्टिकोन म्हणजे ह्युमन टच याचा आपण विचार केला तर याचं ऑडिट कशा प्रकारे होऊ शकेल त्याचाही विचार आपण या शोमध्ये करणार आहोत. उदाहरण द्यायचं झालं तर सांगतो की नोटबंदी, लॉकडाऊन, त्यानंतर लोकांची या काळामध्ये झालेली एक प्रकारची मानसिक कुचंबणा आणि त्यावरून समाजाच्या कुठल्या घटकावर, कुठल्या थरावर काय परिणाम झाला, छोट्या व्यापाऱ्यांपासून तर भाजी विक्रेते लोक असतील, हॉकर असतील, तिथपासून तर शेतकरी, मोठे दुकानदार, उद्योगपती आणि मोठमोठे कारखानदार, त्यांच्यावर नेमकं याचा काय परिणाम झाला हे स्ट्रॅटावाईज समाजावर परिणाम झाला तेव्हा तुम्ही म्हणता, तेव्हा समाजाचे घटक जोपर्यंत तुम्ही लक्षात घेऊन त्या परिणामाचं मोजमाप करत नाही तिथपर्यंत हे social audit पूर्ण नाही असं माझं म्हणणं आहे. आणि म्हणून पहिला अँगल हा आपला मानवीय दृष्टिकोनातून असणार आहे. दुसरा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आपण याच्यामध्ये घेणार आहोत की देशाच्या तरुणाईची अवस्था काय आहे. जे टीनेज आहे, साधारण तेरा वर्षापासून वीस वर्षापर्यंतचे जी तरुण आहेत त्या तरुणांची शैक्षणिक, रोजगारच्या बाबतीत किंवा इतर काही नशेच्या बाबतीत काय परिस्थिती आहे, तरुण कशा पद्धतीनं विचार करतात आहे आणि त्यांचे हे विचार बदलायला कुठले कुठले घटक आवश्यक आहे, कुठले घटक त्यांच्यावर परिणाम करतात आहे. मग तो घटक समाजकारणातून येतो, राजकारणातून येतो, अर्थकारणातून येतो, त्याचाही आपण साकल्याने विचार करून त्याची एक आपण मुद्देसूद आकडेवारी निर्माण कशी करता येईल त्याचा विचार करणार आहोत. आज आपण बघितलं की तरुणाईला जेन झेड, जेन झी ज्यांना म्हणतात ते फार वेगळ्या प्रकारे विचार करणारे लोक आहेत. त्यानंतर आता दोन हजार तेरा नंतर जे जन्माला आलेली मुलं आहेत त्यांना आपण जेन अल्फा म्हटलेलं आहे. हा जेन झेड, जेन अल्फा काय आहे तर माणसाच्या निर्मितीसोबत एक पुनरुत्थानाचं तत्व त्याच्या डी एन एमध्ये संकलित केलेलं आहे. आणि Flynn effect, F L Y double N, आपण नेटवर गेला तर माहिती मिळू शकेल. हा जो सायंटिस्ट होता फ्लाईन, त्यांनी हा ज जवळपास दीडशे वर्षापूर्वी हा शोध लावला की येणाऱ्या पिढी पे जी आपली पिढी आहे त्यापेक्षा येणारी पिढी जी आहे ती उपजत काही वेगळे असे बिहेवियर पॅटर्न्स आणि वेगळे थिंकिंग पॅटर्न्स त्यांच्या डी एन एमध्ये घेऊन येत आहे. आता पिढ्या दरपिढ्या हा जर बदल आपण बघितला तर तरुणाईची आजची अवस्था काय आहे, मानसिक आणि बौद्धिक या दोन्ही बाजूनं, इंटलेक्च्युअल आणि इमोशनल या दोन्ही बाजूनं आपल्याला त्यांचा तौलनिक आकडेवारी घेऊन अभ्यास करणं आवश्यक आहे. त्याचं दुसरं कारण महत्त्वाचं असं सांगतो की भारत देश हा अजून जवळपास तीस वर्ष जगातला सर्वात तरुण देश आहे. म्हणजे तरुणांची संख्या आमच्याकडे जगातल्या कुठल्याही इतर देशापेक्षा जास्त आहे. ह्या तीस वर्षामध्ये जर हा तरुणावर अभ्यास होऊन आपण त्याचं ऑडिट अशा प्रकारे सामाजिक दृष्टिकोनातून केलं नाही तर हा समाजाचा लेखाजोखा आपण मांडला नाही, हे पाप आपल्या डोई नेहमीच लागून राहील. आणि जाता जाता तिसरा महत्त्वाचा मुद्दा याच्यातला, ज्या तीन मुद्द्यावर आपण करणार आहोत, दोन मुद्दे हे झाले, मानवीय दृष्टिकोन, तरुणांची अवस्था, आणि तिसरा संविधानिक यंत्रणा, ज्याच्यामध्ये मुख्यतः शासन प्रशासन येते. तर जेव्हा आपण संविधानिक यंत्रणेचा उल्लेख करतो तेव्हा संविधानिक यंत्रणेला जबाबदारी आणि उत्तरदायित्व काय आहे, त्यांच्या अंगी ह्या गोष्टी सगळ्या आहे का, प्रशिक्षणामधून आपण त्यांना शिकवलं आहे का, कित्येक प्रशासक प्रशासनामध्ये काम करणाऱ्या माणसांना जेन झी आणि जेन अल्फाबद्दल माहिती आहे का, कशा प्रकारे ते तरुणांकडे बघतात. आज तरुण ज्या मोठ्या संख्येने नशेच्या आहारी जात आहे, कोणाचं ऐकत नाही किंवा त्यांच्याशी कसं संवाद साधावा हा प्रश्न सर्व साधारण लोकांना पडलेला आहे. तर अशावेळी आपण तरुणांचं हे उत्तरदायित्व लक्षात घेतलं पाहिजे. गंमत म्हणून सांगतो, आजच्याच न्यूजपेपरमध्ये एक पोलीस उपायुक्त आहे ठाणा वाहतूक शाखेचे, त्यांच्याबद्दल एक सदर आलाय वर्तमानपत्रामध्ये. त्यांनी असं म्हटलेलं आहे की हे लोक जे ॲक्सिडेंटचे फिगर्स दिले, जे भयावह फिगर आहे, म्हणजे टू व्हीलर आणि पेडेस्ट्रियन पादचारी, हे जे आकडेवारी बघितली एका जिल्ह्यातली ठाण्याच्या, तर इतकी भयावह आकडेवारी आहे की एवढे लोक रोज मरत आहेत ॲक्सिडेंटमध्ये. त्यांनी त्याच्यावर असं भाष्य केलेलं आहे की कायदा तोडणं म्हणजे काही जणू मोठी श्रेष्ठता आहे, मोठं काम आहे, फुशारकी मारल्यासारखं काम आहे. अशा प्रकारे जर तरुणाईची मानसिकता होत असेल तर मग इथं प्रश्न येतो की संविधानिक यंत्रणेने ही सिच्युएशन कशी हँडल करावी. टीका टिप्पणीचा भाग याच्यातला सोडून द्या, पण आजच्या ज्या संविधानिक यंत्रणा आहे, ज्या प्रशासकीय यंत्रणा आहेत खास करून, त्यांच्याकडे एवढी जाणीव किंवा त्यांच्याकडे एवढी सक्षमता आहे का की अशा प्रकारे तरुणाईला ते हँडल करू शकतील. कायदा तोडण्यामध्ये आम्हाला मोठं भूषण वाटतं, हे तर एक नवीनच आहे, पण हा जो बदल आहे समाजात होतो आहे तो त्याचं निटोपाट ऑडिट, लेखापरीक्षण हे झालं पाहिजे. आणि हाच एक प्रमुख उद्देश घेऊन आपण Social audit with Dhanraj Vanjari या शोकडे बघावं अशी सगळ्या प्रेक्षकांना, श्रोत्यांना माझी विनंती आहे. आणि हा शो उत्तरोत्तर जसा पुढे जात जाईल तसतसे आपले जे श्रोते आहे किंवा Maharashtra च्या, देशाच्या इतर सगळ्या भागातून जे काही प्रश्न येतील किंवा त्यांच्या काही व्यथा असतील त्या मांडल्या जातील, त्याचाही आपण साकल्याने याच्यामध्ये निश्चितपणे विचार करणार आहोत. अशा प्रकारचा हा शो पुनश्च एकदा मॅक्स Maharashtra चं अभिनंदन की social audit with Dhanraj Vanjari हे दोन हजार सव्वीस नवीन वर्षात सुरू होत आहे. धन्यवाद.